सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा सन 2025-26चा एकूण 1132 कोटींचा अर्थसंकल्प आज प्रभारी आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी प्रशासकीय महासभेत सादर केलाय. यामध्ये राज्य केंद्र सरकारकडून तसेच जिल्हा नियोजनमधून येणाऱ्या निधीच्या आधारे 15% वाढ करून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. महापालिकेचा भांडवली आणि महसुली खर्च गृहीत धरून कोणतीही करवाढ नसलेला 19 कोटी शिलकीचा अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी महासभेसमोर सादर केलाय. यामध्ये वृक्षगणना करणे, श्वान निर्बीजीकरणासाठी स्वतंत्र शेल्टर उभारणे, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र उभारणे, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी 10 नवे हजारी शेड उभा करणे, ई ऑफिस प्रणाली लागू करणे, ट्रिमिक्स कॉन्क्रीट रोड करणे, रोड डिवायडर बसविणे, शहरी ई बसेस योजना राबवणे, सफाई कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड देणे, स्वच्छता किटसाठी विशेष तरतूद, पुस्तक पिढी उभारणे, महापालिकेच्या खुल्या भूखंडांना नावे लावणे, डीपी रस्त्यांसाठी तरतूद तर मिरजेत खाऊ गल्लीसाठी विशेष तरतूद करण्यात आले. कोणतीही करवाढ नसणारा आणि 19 कोटी शिलकीचा सांगली महापालिकेचा 1132 कोटींचा अर्थसंकल्प प्रशासकीय महासभेत आज मंजूर करण्यात आलाय. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, विजया यादव, मुख्य लेखा अधिकारी अभिजित मेंगडे, मुख्यालय लेखा परीक्षक शिरीष धनवे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जलनिसारण अभियंता चिदानंद कुरणे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व विभागांचे खाते प्रमुख व प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
आपल्याला असंच वाटतं की रुटीनच्या योजना, परंतु आपण त्या एका रूफ खाली ज्यावेळी येतो ना, त्यावेळी त्याचा एक म्हणजे इंटिग्रेटेड विचार केला, एक युनिफाईड विचार केला. म्हणजे आपलं एक इकडचं काहीतरी काम चालू आहे, तिकडचं काय याच्याशी निगडीत असतं, ॲस्पेक्टशी निगडीत. For example, water bodies, why there is blue budget? Water बॉडीजमध्ये काय आहे? सरफेस वॉटर येतं, ग्राउंड वॉटर, ते कसं करणार हा विषय. सो हे आपण ह्याच्यात बघतो. तसंच this is same our green budget, पण आपण ती असं ठरवली की बाबा महिलांसाठी प्रसाद वगैरे आहे, पण आपण चेंज करत असतो. See, this is why separate budget सुटलं करून एक करते, पण एक युनिफाईड विचारानं जर किमान आपण सुरुवात करतो.